बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. पुण्याच्या संगीता पाटील कुलकर्णी यांच्या अभंगरंग मैफिलीत रसिक भक्तिरसात नाहून निघाले. त्यांच्या शास्त्रीय गायनाला रसिक श्रोत्यांनी भरभरून दाद दिली. या कार्यक्रमासाठी रसिकांनी अलोट गर्दी केली होती. निमित्त होतं अयोध्येतील प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याचं. नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं कागलच्या गैबी चौकात सोमवारी सायंकाळी हा कार्यक्रम झाला. कागलमध्ये नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं अभंग रंग हा भक्तिगीतांचा कार्यक्रम पार पडला. गैबी चौकात सोमवारी सायंकाळी ही मैफिल झाली. तब्बल 3 तास भक्तिरसात रंगलेल्या या कार्यक्रमाची संगीता पाटील कुलकर्णी यांनी जय जय राम कृष्ण हरी या पंचपदीनं सुरुवात केली. कार्यक्रमात त्यांनी श्री विठ्ठल, श्रीराम, रामदास स्वामी यांचे अभंग गायले. काया ही पंढरी, आत्मा पांडुरंग, आधी रचिली पंढरी, अवघे गरजे पंढरपूर, अबीर गुलाल उधळीत रंग या अभंगांना श्रोत्यांनी भरभरून दाद दिली. तसंच कार्यक्रमात श्रीरंगा कमला कांता ही गवळणही गायली. पाटील कुलकर्णी यांनी भैरवी रागामध्ये उलट्या नामे तरला वाल्या धन्य प्रभूचे नाम या अभंगानं अभंगरंग कार्यक्रमाची सांगता केली. या कार्यक्रमात हार्मोनियम साथ अभिनय रवांदे यांनी दिली. तबला साथ प्रशांत पांडव यांची होती. पखवाज साथ प्रथमेश तारळेकर यांची, तर साईड रिदम यश खाडे यांचा, बासरी साथ एस आकाश यांनी दिली, तर निवेदन कीर्तनचंद्र श्रेयस बडवे महाराज यांनी केलं. यावेळी रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.